त्याचबरोबर पंचायत समितीचे सर्व.
काय सांगाल, आज कृषी दिन हे तुम्ही अ, चांदवड तालुक्याचे अ, गट विकास अधिकारी आहे, आपण एक अधिकारी म्हणून काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि आज एक जुलै रोजी कृषी दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज पंचायत समिती चांदवड येथे तालुका कृषी कार्यालय आणि पंचायत समिती चांदवड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा केला. या कृषी दिनानिमित्त आज येथे संदीप भाऊ जाधव तसेच बोरसे काका हे कृषी भूषण कृषीरत्न पुरस्कार विजेते शेतकरी, तसेच आपल्या तालुक्यामध्ये ज्यांनी मागच्या वर्षी पीक कापणीमध्ये चांगलं काम केलं अशा काही शेतकऱ्यांनासुद्धा आपण आज पुरस् पुरस्कार देऊन पुरस्कृत करण्या केलं गेलं. आज कृषी दिनाच्या निमित्ताने आज ह्या कार्यक्रमासाठी जे काही कृषी सहाय्यक होती किंवा तालुका कृषीची पंचायत समिती चांदवडची जी काही कृषीची टीम होती, आपण सर्वांनी शेतकऱ्यांसाठी आपल्याला शेतक ऑर्गेनिक शेती असेल किंवा मार्केटिंग असेल किंवा सेंद्रिय शेतीच्या अनुषंगानं जी आदानं आहेत ती शेतकऱ्यांपर्यंत घेऊन कशी जाता येतील, शेती त्यांची जास्तीत जास्त प्रॉफिटमध्ये नफ्यामध्ये कशी येईल आणि शेतकऱ्याचं नुकसान कमी होईल, शेतकरी थोडक्यात कारखानदार कसा होईल वसंतराव नाईकांच्या भाषेमध्ये, तर याविषयी आवाहन केले आणि सर्वांनी त्याला चांगला प्रतिसाद देतील हे मी प्रशासनाच्या वतीने खात्री बाळगतो.
तुम्ही कृषी अ, दिनाच्या निमित्ताने सेंद्रिय खताचा वापर कमी करा असं अ, इथं समोर अ, आपलं मत मांडलं आहे, काय सांगाल?
नाही, कृषी दिन म्हणजे शेती असंही एक गोष्ट आहे की तिच्यावरच माणसाचं आरोग्य पण अवलंबून आहे. पण कृषी दिनाच्या निमित्तानं हेच सांगता येईल की आपण जे अन्न खातो ते अन्न हे पुष्ट असण्यासाठी ते ऑर्गेनिकली ग्रोन केलं पाहिजे. म्हणजे जैविक अन्न निर्माण केलं तर माणसाच्या आरोग्याकडेही सुधारणा होईल. म्हणून रासायनिक खताचा, रासायनिक औषधांचा वापर कमी करून सेंद्रिय औषधं आणि सेंद्रिय खतं हे आपल्या पिकासाठी वापरले पाहिजे आणि त्याचे उत्तम रिझल्ट पण आहे असा आमचा अनुभव आहे.
कृषी दिन आहे, तुम्ही कृषी अधिकारी म्हणून तालुक्याचे जे अ, कर्मचारी आहेत त्यांना तुम्ही काय आदेश कराल आज?
आज एक जुलै वसंतराव नाईक यांचा जयंतीनिमित्त आपण कृषी दिन हा संपूर्ण राज्यामध्ये साजरा करत असतो. आज आपण पंचायत समिती सभागृह चांदवड येथे कृषी विभाग आणि पंचायत समितीच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिन साजरा केला. या कृषी दिनानिमित्त आपण तालुक्यातील कृषीभूषण आणि कृषीरत्न पुरस्कार प्राप्त शेतकरी आदरणीय बोरसे काका आणि आदरणीय संदीपभाऊ जाधव यांना निमंत्रित केलं. त्यांनी शेतीमध्ये कशा पद्धतीने प्रगती प्रगती साधली त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपण तालुक्यामध्ये गेल्या वर्षी पीक स्पर्धेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी उत्कृष्ट काम करून उच्चतम उत्पादन मिळवलं त्यांचा आपण सन्मान केला. त्याचबरोबर कृषी विभागाचे आपले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीमध्ये जे चांगलं काम केलं त्यांचा देखील आपण सन्मान केला. आणि या कृषी दिनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना चांगलं काम करण्यासाठी कशी प्रेरणा मिळेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांना अधिकाधिक उत्पन्न घेण्यासाठी कशी प्रेरणा मिळेल, त्याचबरोबर आपल्या तालुक्यातले जे काही अनुभवी शेतकरी आहेत त्यांच्या मार्गदर्शनातून तालुक्यातील शेतकरी चांगलं काम कसं करतील हे आपण या ठिकाणी स सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. या कृषी या खरीप हंगामामध्ये कृषी दिनानिमित्त मी एवढं सांगतो की हा कृषी हंग खरीप हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर कृषी विभाग चांदवड तालुक्याच्या वतीने आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने आम्ही चांगले चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू, एवढी ग्वाही देतो. धन्यवाद.
अ, सर, आज कृषी दिन आहे, एक शेतकरी म्हणून आपण काय सांगाल?
आज कृषी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण Maharashtra मध्ये कृषी दिन साजरा होतो आहे. आज मी चांदवड तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना या कृषी दिनाच्या शुभेच्छा देतो. कृषी विभागातील सगळ्या अधिकाऱ्यांना कृषी दिनाच्या शुभेच्छा देतो. गेल्या दोन महिन्यापासून पाऊस चालू आहे, पण तो पुढे राहीलच याची काही मला शक्यता वाटत नाही. तर सध्या शेतकऱ्यांनी पाणी साठवण्यावर, अडवण्यावर, जिरवण्यावर आणि आपली तळी भरण्यावर भर दिला पाहिजे. विहीर रिचार्ज केल्या पाहिजे आणि पाण्याच्या बाबतीत यंदा आपण कसं स्वयंपूर्ण होऊ हे पहिलं पाहिलं पाहिजे, कारण पाणी नसेल तर पुढची शेती पिकेलच याचा भरोसा नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आता सध्या किडी आणि रोगाचा फार मोठा प्रादुर्भाव आहे. रोज भुरभुर असा पाऊस चालू आहे आणि या पावसाचा अनिष्ट परिणाम सगळ्या पिकांवर होतो. माझी विनंती आहे शेतकऱ्यांना आणि कृषी विभागाला की कितीही कडक औषध मारलं तरी सुद्धा आळ्या मरतीलच याची शाश्वती राहिली नाही. त्यामुळे फेरोमॅन ट्रॅप वापरून त्या आळीला आळीचा प्रसार करणारे जे काही पतंग आहे त्याचा बंदोबस्त कसा होईल या दिशेनं आपले प्रयत्न झाले पाहिजेत. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरमशागतीची कामं आता उरकून घेतली पाहिजेत. हा झाला शेतकऱ्यांसाठी संदेश. अलीकडच्या काळामध्ये शेतीवरती अनेक आसमानी सुलतानी संकट येत आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग कसा आहे, त्याचा ॲटिट्यूड कसा आहे हा फार महत्त्वाचा. प्रत्येक गावात पन्नास टक्के शेतकरी यशस्वी शेतकरी आहेत. त्यांचा आदर्श जे जे काही धडपडणारे शेतकरी त्यांनी घेतला पाहिजे. असं नाही की शेती परवडत नाही. तुमच्याच गावामध्ये काही लोकांना ती परवडते, त्यांचा चांगले बंगले झाले आहेत, त्यांच्याकडे सगळे साधनं आहेत, त्यांची मेहनत तुम्ही बघा आणि गावावरच्या पारावरच्या ज्या काही गप्पा टप्पा आहे त्याला थोडा लगाम लावून शेतीमध्ये आपला वेळ कसा जाईल, शेती काम सांगते. बांधावर जाऊन निदान शेतात जाऊन आपण जर लक्ष दिलं तर नक्की शेती काम सांगेल आणि आपली भरभराट होईल. सगळ्यांना कृषी दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, थांबतो.